कोणी कितीही तुम्हाला जर पर्याय म्हणून निवडत असेल तर त्यातून वजा होऊन आपला स्वाभिमान जपत अशा नात्याला पूर्णविराम दिलेला चांगला असतो. कोणी नसेल कोणाचं म्हणून जगणं थांबत नाही आणि कोणी असेल कोणाचं म्हणून मरण लांबत नाही. नातं हे पावसासारखं कधीच असू नये. गरजलं, बरसलं, भिजलं की निघून गेलं. नातं हे नेहमी हवेसारखं असावं. गडबड नाही, गोंधळ नाही, नेहमी शांत पण कायम सोबत असावं. यशस्वी आयुष्याचा प्रवास करत असताना काही गोष्टी सोडायच्या असतात. भूतकाळाचा पश्चात्ताप आणि भविष्यकाळाची काळजी सोडली की वर्तमान काळातला सुंदर आनंद हा कस्तुरीपेक्षा मौल्यवान असतो. निर्मळ मन हे गणितातील शून्यासारखं असतं. ज्यांच्याकडे असतं त्यांची किंमत नेहमी इतरांपेक्षा जास्त असते. आपल्याला सुखी व्हावं किंवा आपलं जीवन सुंदर व्हावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. अर्थात नुसतंच वाटून उपयोग नाही, त्यासाठी आपण काही प्रयत्न करायचे. त्यासोबत निदान तीन गुण तरी आपल्याकडे असावेत असं अगदी ढोबळमनाने सांगता येईल. ते तीन गुण म्हणजे मनात सर्वांविषयी प्रेम पाहिजे, आपल्याला पुरेसे ज्ञान पाहिजे आणि काम करण्याची इच्छा पाहिजे. स्वर्गामध्ये सर्व काही आहे, परंतु मृत्यू नाही. गीतेमध्ये सर्व काही आहे, परंतु खोटं नाही. जगात सर्व काही आहे, परंतु समाधान नाही. आणि आज माणसामध्ये सर्व काही आहे, परंतु धीर नाही. धीर धरला तर आयुष्य स्थिर होईल. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.